घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. मकरंद जानकीला म्हणतो की तुम्ही दोघंजण एका रूममध्ये का राहत आहात आणि तुम्ही चाळीमध्येच राहता, तिथले लोक काय विचार करतील, तुम्हा दोघांचं काही नातं नसतानाही तुम्ही दोघं एकत्र राहतात, हे बरोबर नाही. जानकी मकरंदला म्हणते की तू म्हणतोस ते बरोबर आहे, मी पण निर्णय बदलला होता. मग मकरंद म्हणतो की मग का तुझा तू निर्णय बदललास? तेव्हा जानकी मला माहीत नाही. इकडे आपण पाहतो मकरंद जान्हवीच्या बर्थडेसाठी सरप्राईज पार्टी ठेवतो. जानकी तेथे येते आणि तो जानकीला म्हणतो की हे जगातील सर्वात महागडे गिफ्ट आहे. जानकी मकरंदला म्हणते की एवढे महागडे गिफ्ट नको आहे मला. जानकी असे म्हणल्यानंतर मकरंद ते महागडे गिफ्ट जाळून टाकतो आणि म्हणतो की जे तुला नको आहे ते मला पण नको आहे. इकडे आपण पाहतो जानकी घरी येते तेव्हा ऋषिकेश त्याच्या हाताने जानकीला केक बनवतो आणि म्हणतो की I promise, एवढ्या वेळेस मी खराब बनवला पण पुढल्या वेळेस चांगला बनवेन. तेव्हा जानकी म्हणते की आपण दोघांनी एकत्र मिळून पुढल्या वेळेस केक बनवू. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.